चलो डॉक्टर को फोन लावतो आता, पाहतो डॉक्टर साहेब काय म्हणतात.
आप जिस डॉक्टर को फोन कर रहे हैं वो अभी पेशेंट को खबाखब सुइया दे रहा है. Call after some time.
Hello.
Hello, हा.
हॅलो डॉक्टर साहेब.
जा लोकांना इंजेक्शन इंजेक्शन तर टोचू दे का कावरला का बाबा, फोनावर फोन लावून राहिला.
बोलतो म्हटलं, आगलाय बोलतो, आगलावे.
हा बोल, काय झालं तुला? का बायको ढसली का आता?
काही नाही हो, ते राजो लय जिंदगी ते बोर झालो सायाचं लय, म्हणजे पैसा काही टिकून नाही राहिला म्हटलं सायाचं. तो तीन चाकी ॲटो आहे, त्याच्याखाली सायाचं आपण समजा तीन चाकी ॲटोखाली आपण गेलो तर किती खर्च येणार आपल्याला?
भाऊ, तीन लाख रुपये खर्च येते.
बरं बरं. नाही नाही, एक पुढे एक पुढचं चक्क आहे आणि मागचे दोन चक्के, तर खर्च किती ना आपल्याला?
जास्त पण कमी नाही. अरे राजा, एक लाख रुपयाचे एक चक्क पडते तुले, तीन लाखाचे तीन चक्के होतात.
बापा बापा, एवढा खर्च का हो? समजा
माया बजेट तुला लय कमी सांगितलं का म्या तरी तर.
बरं बरं बरं, म्हणजे तीन चक्क्याचे तीन लाख रुपये. बापा बापा, आज लयच कमी सांगितलं तुम्ही. अधिक पाच लाख बरोबर पाहिजे होते, हिशोबाला बरोबर झाले असते. बरोबर सांगा राजू. आपल्याला हा कसं आहे, घरी पैसे उरले पाहिजे ना काही ना काही. असं पण पैसे तुम्हाला देऊ तर मग घरी काय ठेवू पैसे पैसे
बरोबर हिशोब आहे तो तीन लाखाचा.
हां, बरं बरं. आणि का होते समजा तिन्ही चक्की समजा आपल्या अंगावून गेले आणि त्या समजा अंडे फांडे फुटलेत मग
त्याची आंडोलाजी करावं लागते, मग त्याचा वेगळा खर्च येते मग.
त्याचा खर्च किती?
त्याचा खर्च म्हणजे पा, पहिले आंडोलाजी करणे आंडोलाजी करणे, नंतर एखादा खटीक पाणी, एखादा बोकडा पाणी, त्या बोकड्याला अर्धा पैसे देणे.
बोकड्याचं का राजू, दुसरे साप दुसरं काय दुसऱ्या सापडे सापडते नाही काय?
तर असं मग ते पन्नास हजाराचे एक अं, दोन तुम्हाला दोन आंडोलाजी करावं लागतात, दोन याचे दोन आंडोलाजी करावं लागतात.
का त्याचं तर काही काम नाही राजू, पण तरी फुटले फुटले समजा तर फुटले फुटले तर काही सांगता येत नाही तीन चक्के खाली.
नाही नाही, ते फुटतातच, ते चक्की जातात त्याच्यावर.
बरं बरं, पाहा बा, बरोबर लावता खर्च
नाही नाही, बरोबर तुमचा बजेट बसते तीन चार लाखात.
तुम्ही राजू, आळमाप सांगता खर्च, घरी पैसे उरले पाहिजे ना काही ना काही. हो, नाही आम्हाला त्याच्याखाली त्याच्याखाली जायला काही जायला वाटलं पाहिजे ना काही ना काही. हां, अंडे फांडे फुटपाट झाले तर त्याचा खर्च, आणि त्यातून घरी राहायला पाहिजे काही खर्च, पीक पाण्यावर राहायला पाहिजे खर्च काही, बचत गट काढले बचत गट काढला त्याचा खर्च काही.
नाही नाही, बरोबर तुम्हाला कोटेशन सांगू राहिलो मी.
नाही बरोबर हिशोबशीर लावा, म्हणजे कसं मग त्याच्याखाली जातो मग मी ॲटोखाली, समजा ॲटो ॲटो अंगून जाते मग आपल्या.
तुम्ही काय टेन्शन घेऊ नका, असे लय लोकांच्या अंगून ऑटो गेले ना, लोक सारखे गेले.
गाव हड्ड्या फड्ड्या फुट तुटल्या तर मग त्याचा कसं?
काही त्याचं काय करू, काय वेल्डिंग लावून काही फेविकॉल चिपकून देऊ.
बरं, नाही ढुंगणा फुंगणाला समजा मार लागला, ढुंगणा फुंगणाच्या हड्ड्या क्रॅक झाल्या तर मग त्याचा किती खर्च येणार आपल्याला? हजार खर्च येणार का?
बरं बरं बरं.
आवाज लय शिवराला हो काय?
नाही, हे गाड्याचा आवाज येऊ आहे. रोडवर होतो, ते ॲटोपाशी होतो मी. तुम्हाला ते ॲटोचा फोटो पाठवू का काढून?
नाही नाही, तुम्ही डायरेक्ट ऑटो खाली जा, मी बिंदास जागेवर ॲम्ब्युलन्स पाठवतो.
सांगा खर्च किती आहे तर, आहे की नाही? बरं बरं, विचारतो मग मी किती विचारतो, मग विचारपूस करतो. ठीक आहे.
पहा मग काय तर सांगा मला.
हड्ड्या फड्ड्या तुटल्या फुटल्या तर त्याचा खर्च सांगा बरोबर मग. हां,
तुम्ही त्या हड्ड्याचं काही टेन्शन घेऊ नका, आपण ल- जमलंच तर बोकडाच्या हड्ड्याला लावू आपण.
बरं बरं. पाहा बा, टाचे फाचे जर शिवायचं काम पडलं समजा तर काय ना शिवसान
अरे राजा मापाशी दामानात.
चांगला दामन शिवजा आपलं. हा, ते निघालं नाही पाहिजे डबल मग. बरं, ठीक आहे ठीक आहे. नाही,
तुम्हाला काही टेन्शन नाही, तुम्ही दवाखाना आले की तुम्हाला झिंगाची चटणी बेसन दोन टाइम तुम्हाला नाईन्टी देतो तुम्ही तुम्ही फक्त टेन्शन काही घेऊ नका.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. बरं बरं, काय विषय नाही ना. तेवढा विचारलं मला खर्च किती येईन म्हटलं.
खर्च म्हणजे तुम्ही बरोबर तीन लाखाच्या घरात जाता भाऊ.
नाही, तो ॲटो अंगावून गेला समजा तर खर्च किती आहे ना, त्याचा बजेट पाहिला बरोबर किती आहे तर. बरं, ठीक आहे ठीक आहे. मला त्याचं कोटेशन पाठवून द्या मग, पाहतो मग काय करायचं आहे तर. ठीक आहे. हां, ठीक आहे ठीक आहे. ठेवतो मग डॉक्टर साहेब, धन्यवाद. हो हो हो, ठीक आहे.